ही कशी आहे ती फुलं?
कल आधा लेगा.
एकत्र आम्ही सगळ्या बहिणी. कोण आहे? नमस्कार, मी दीपा. 4 दिवसासाठी आम्ही सगळेजण अलिबागला आलो होतो. अलिबागला माझी आत्या राहते. आमचं माझ्या आत्याचा बंगला आहे आणि इथे आम्ही आज जरा 4 दिवस मजा करायला आलेलो आहोत.
तो बघ मागणं.
बघू, हाय कर रायन.
मावशी नाही समोर म्हणून मी तुमच्याकडे आलो होतो.
सकाळीच अलिबागच्या भाजी मार्केटमध्ये आम्ही सर्वजणांनी फेरी टाकली. गावठी भाज्या काय आहेत ते पाहू आणि तुम्हाला पण दाखवू असं ठरवलं. नवरात्रीसाठी वेगवेगळ्या प्रकारची फुले मात्र खूप छान दिसत होती. फुलांनी ना बाजारच भरलेला होता. भाज्या मात्र फारच कमी होत्या. पावसामुळे भाज्या जास्त येतच नव्हत्या. गावठी भेंडे आणि तवसे एवढंच मात्र मी घेतलं.
बाजारात येतो, बघून येतो.
ही हरणं आहेत, हरणं. हा, हे पण ही हे कशी आहे काकडी मोठीवाली?
मोठीवाली 50.
50 रुपये. जरा अजून जरा बघून येऊ. हा, ओ काकडीच आहे ना? मी बघते जरा जाऊन येते. आतापासून फिरत नाही मी घेऊन.
बस ना त्याच्यावर, ते चांगली क्वालिटी.
काय म्हणते? ठीक आहे, लिंब आहेत. अच्छा, का बघितलं का? मागच्या वेळी आम्ही ना एवढं मोठं लिंबू हा.
हे लिंबू आहे.
आपल्याला भेंडे घ्यायचे आहेत ना?
हे बघ करा.
वाव, कशी आहे ती फुलं?
कल आधा लेगा, आज आधा लेगा.
ए
हाँ ठीक है, कितना टाइम में आएगा गाड़ी, वही पूछ रहे हैं.
हा, किती? 50ची 3 जुड्या. अच्छा, हे बघ ना. आपटशील रे.
झाला बाजार?
हा, झाला झाला.
झाला का बाजार?
आज काही एकदम जास्त काय नाहीये.
काय काय घेतलात? ओके.
गावठी का बाजार कमीच आहे त्या पावसामुळे. चला.
मी घेतलंय माझ्या याच्यात.
हल्ली संध्याकाळचा पाऊस असल्यामुळे आम्ही सकाळीच जरा वरसोली बीचला एक फेरफटका मारला, पण थोड्या वेळाने पाऊस आल्यामुळे आम्हाला फोटो पण काढता आले नाही आणि तसेच सगळेजण घरी परतलो.
चला चला.
आमच्या रायू बाई पुढे.
हाय.
हाय कर, हाय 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 हाय. चला आम्ही चाललो.
मम्मीचा ह्याचा आहे ना, एअरटेल आहे ना?
चल टाटा कर सगळ्यांना, सगळ्यांना बाय बाय कर. दुकानात दुकानात दुकानात.
हाय, आम्ही सगळी आता मंदिरात चाललोय. दाखवतो आता alibaug मधले एका देवीच्या मंदिरात, बघूया चला. मस्त वाटते ना ग इकडे, छान वाटते. आणि सगळे एकत्र आम्ही सगळ्या बहिणी आहेत, माझ्या दोन बहिणी आहेत, भाची आहे आणि तिचा मुलगा आहे. सगळे मिळून आम्ही आता मस्त फिरायला जाणार आहोत आणि मजा करणार आहोत. आजची तर मजा जरा वेगळीच आहे आमची, नाही? आणि रायू आहे ना आमच्या बरोबर, त्याच्यामुळे जास्त मजा येते रायूला घेण्यामध्ये.
रायू रायूची मम्मा.
हे बघ, हे बघ, हे बघ, माऊ, माऊ,
ही रायूची मम्मा कुठे?
माऊ मम्मा.
कोण आहे?
मम्मा.
आणि रायूची मावशी आहे, ही माझी बहीण आहे अजून एक.
रायूची मावशी नाही,
आजी आहे खरं. आम्ही सगळ्या आजी आहोत.
दोघे आजी आम्ही मावशी आहे.
1 2 3 3 आज्या, एक मम्मा आणि एक मावशी. आम्ही चाललो.
चला आता मंदिरात गेल्यानंतर आपण हे करूया, मंदिरात गेल्यानंतर बघूया. दरवेळी आपण इकडचं तिकडं अलिबागचं तसं काय आपण बघत नाही ना, तर आज अलिबागला जाऊन बघूया. चला आता आपण एक रिक्षा बघूया. कुठे चाललो?
बघतोय बघ सगळ्यांना.
बघ इथे.
राया माऊ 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 राया माऊ राया माऊ.
पुढे पुढे जास्त नको.
नवीन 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 माणसं बघतो ना, सवय नाही आम्हाला बाहेर.
डोळ्यावरती फ्लॅश येतो. ऋषिता आपल्यासाठी पण एक हा.
हो, तीन सांगितलं. नाही.
ते ताट आण तुझं आणि माझं.
अरे थांब.
हाय हाय.
कोण आहे?
जीभ धरता.
ही माझी आत्या आहे.
टोमॅटो खातोय बघ कसा.
तुला मजा वाटते.